नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आजचा दिवस संतापाचा आहे. आजचा प्रश्न सरळ आहे, निष्पाप मुली सुरक्षित आहेत का? बागलाण तालुक्याच्या खमताणे गावामध्ये पंच्याहत्तर वर्षीय नराधमाकडून करण्यात आलेल्या अमानुष अत्याचाराने संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून सोडलाय. इतकी क्रूरता, इतकी निर्दयता, एका निरागस बालिकेचं आयुष्य कायमचं विदरणीय करणारा हा अपराध. काल घटना उघडकीस येताच पोलिसांनी आरोपीला अटकही केली. पण प्रश्न इतक्यावर संपत नाही. असं क्रूर कृत्य करणाऱ्याला फक्त अटक पुरेशी आहे का, की त्याला कठोरात्मक शिक्षा होऊन समाजापुढे धडा शिकवण्याची गरज आहे? आज संतप्त सटाणा शहर रस्त्यावर उतरलंय. हजारो नागरिकांचा आक्रोश एकच मागणी करतोय, दोषाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. हा मोर्चा काय सांगतोय हे पाहूया या रिपोर्टमध्ये. बागलाण तालुक्यातल्या खमताणे गावामध्ये एका पंच्याहत्तर वर्षीय व्यक्तीने एका नऊ वर्षाच्या निष्पाप बालिकेसोबत अत्याचार केल्याची घटना काल घडलेली आहे, उघडीस आलेली आहे. बागलाण तालुक्यात या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी एक निषेध मोर्चा निक- होत आहे. या निषेध मोर्चामध्ये अनेक महिला आहेत, पुरुष आहेत, या ठिकाणी महिला पण आहेत, मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी आहेत. एका चिमुकलीवर हा झालेला अत्याचार, नेमकं ह्या निषेध मोर्चातून ह्या नागरिकांचं काय म्हणणं आहे, आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. खमताण्यात त्या चिमुकली सोबत अत्याचार झालेला आहे, पंच्याहत्तर वर्षाच्या नराधमाने हा अत्याचार केलेला आहे. काय वाटतं नेमकं ह्या संदर्भामध्ये?
या घटनेसंदर्भात काल आम्हाला माहिती कळाली असता आम्ही सर्व पक्षीय लोक असतील, जे जे विविध पदाधिकारी संघटनाचे असतील, आम्ही पोलीस स्टेशन येथे गेलो आणि घटनेची माहिती जाणून घेतली. सदर घटना ही खमताणे येथील पंच्याहत्तर वर्षीय जो नराधम आहे, म्हणजे ज्याची पंथी शोभेल ती ना म्हणजे नात्याने ती पंथी शोभेल, आज या नराधमाने एका छोट्या निरागस बालिकेवर जो लैंगिक अत्याचार केला त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करू.
बागलाण तालुक्यामध्ये बागलाण तालुक्यामध्ये जी घटना घडलेली आहे, एका नऊ वर्षीय बालिकेवर अत्याचार झालेला आहे. ही घटना जेव्हा आपल्याला समजली, कळाली, त्यावेळेस आपली काय प्रतिक्रिया होती?
आमची प्रतिक्रिया अशी होती की आम्हाला त्या काय करावं काही कळत नव्हतं त्यावेळेस. तर मग आम्ही थोडं मग इथं पोलीस स्टेशन पर्यंत आलो तेव्हा थोडं.
काय वाटतं, अशा नराधमांना काय शिक्षा झाली पाहिजे?
फाशी शिक्षा व्हायला पाहिजे. बाकीचे लोक पण त्यासाठी घाबरले पाहिजे. फाशीची शिक्षा ही तर जन्मठेप नकोय, फाशीच पाहिजे अशा लोकांना.
अजून काही महिला आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, काय वाटतं की ही जी घटना झालेली आहे, ह्या घटनेविषयी आपली काय प्रतिक्रिया?
अशा माणसाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. जर शासन काही करू शकत नसेल तर जनतेच्या हवाले त्या माणसाला केलं पाहिजे. जनता ठरवेल की त्या माणसाला काय करायचं बुवा असं.
फाशी दिली पाहिजे.
फाशी दिली पाहिजे असं ज्येष्ठांचंही म्हणणं आहे.
मी काय म्हणते, जनतेच्या हातात दिलं पाहिजे.
जोपर्यंत जनतेच्या हातात पब्लिक न्याय घेत नाही तोपर्यंत शासन काहीच करणार नाही, शासनाला जागच येणार नाही.
बरोबर आहे.
क्रूर घटनेचा निषेधार्थ उपस्थित असलेले बागलाण तालुक्यातील गोरगरीब आम जनता, खमताने गावात ज्या चिमुकलीवर अन्याय अत्याचार झालेला आहे या गोष्टीचा म्हणजे जी घटना घडली ही काल घडलेली घटना होती आणि काल रात्री आपण जेव्हा त्या क्रूर माणसाला अटक झाली आणि रात्रीची जेव्हा आपण बातमी बघत होतो, अनेकांनी बातमी बघितली, झी चोवीस तास, एबीपी माझा या वृत्तवाहिनीवरती काल बातमी बघताना तिथं आलं होतं की बागलाणमध्ये एका चिमुकलीवर अन्याय झालेला आहे, संशयित आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. संशयित आरोपी म्हणजे काय? तो आरोपी म्हणजे अजून संशयितच आहे. डोंगराळ्याला जी घटना झालेली होती त्या चिमुकलीवर निगरूनपणे हत्या करण्यात आली आली होती आणि त्याचा शोध मोहीम करायचा जो आरोपी आहे त्याला आरोपी डिक्लेअर करण्यासाठी तिथं वेळेचा बंध म्हणजे वेळ लागेल त्या गोष्टीला. परंतु इथली जी घटना बघितली तर जी पीडित मुलगी आहे ती पीडित पीडित मुलगी सांगते की संबंधित व्यक्तीने अत्याचार केला. संबंधित व्यक्ती, मला काल परवा कालचीच माहिती मिळाली की तो संबंधित व्यक्ती सुद्धा त्याने त्याने कबूल केलं की ती अन्याय अत्याचार त्याने केलेला आहे. परंतु वृत्तवाहिनी माध्यम वाहिनींना ही माहिती कशी मिळते की तो संबंधित अजून पण संशयित आरोपी आहे, परंतु आता तो संशयित नाही झाला पाहिजे, तो आरोपीच आहे. तो आरोपी कसा झाला पाहिजे आणि ती केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन त्या आरोपीला कठोरात कठोर कारवाई कशी झाली पाहिजे याच्यावरती आपल्याला भर द्यायचा आहे.
बोला बोला.
अशा प्रकारच्या घटना मनमाडमध्ये झाल्या, बदलापूरमध्ये झाली आणि मागच्या महिन्यामध्ये डोंगराळ्यामध्ये झाली. डोंगराळ्याला सुद्धा आम्ही भेट दिली आणि त्या आरोपीला फास्ट ट्रॅक मध्ये घेऊन कोर्टात फास्ट ट्रॅक चालून फाशी देण्यात यावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्राने आपण मागणी केलेली आहे. आता ही जी कन्या आहे आपली, ही कुठल्या एका समाजाची नाही समजायचं, ही सर्व समाजाची, बागलांची आणि महाराष्ट्र नाशिक जिल्ह्याची आणि खास करून ही महाराष्ट्राची लेक आहे, ध्यानात ठेवा. हिला न्याय मिळाला पाहिजे ही भावना सर्वांची आहे. आज तिच्यावर प्रसंग ओढला, उद्या आपल्या घरापर्यंत बी येऊ शकतो. पुन्हा ही घटना घडायलाच नको यासाठी त्या आरोपीला जास्तीत जास्त कडक शिक्षा झाली पाहिजे. आज एवढे जमले, पुढे घटना घडल, चार पट जमणार, पाच पट, असं व्हायलाच नको. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. या महाराष्ट्रामध्ये विकृत स्वभावाचे लोक झालेले आहेत. आपल्याला सतर्क राहावं लागेल. काय केलं होतं त्या बिचाऱ्या डोंगराळ्याच्या मुलीने, काय केलं या मुलीने? पण दुर्दैवाने अशा घटना घडत आहेत आणि म्हणून आपल्याला कुठला एका समाज म्हणून नाही, जो काही आंदोलन होईल, जे काही निवेदन देणार असाल, हे सर्व समाजाने याच्यात उतरलं पाहिजे, याच्या मताचा मी आहे.
आपल्या समाजात काय, पण कुठल्याही याच्यात समाजात आणि कुठल्याही आपल्या बहिणीवर, मुलीवर असा अत्याचार होणार नाही, असा निषेध, अशी विनंती आपण शासनाला करूया आणि निवेदन या ठिकाणी आपण पोलीस स्टेशनला साहेबांना या ठिकाणी देऊया.